नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक कराड परत एकदा आपल्या सर्वांच्या सोबत आहे आणि आपल्या सर्वांच्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर मला आपल्या चॅनलवरच्या मागच्या दोन व्हिडिओचा रेफरन्स द्यायचा आहे. पहिला जो व्हिडिओ होता ज्याच्यामध्ये मी शेतकऱ्यांची वाईट परिस्थिती तुम्हाला समजावून सांगितली होती आणि दुसरा जो व्हिडिओ आहे याच्यामध्ये मी तुम्हाला मराठा आणि वंजारी समाजाचा जो जातीय संघर्ष निर्माण झालेला होता, एकूण एकाचे डोके फोडून घेतले, काठ्या मारून घेतल्या, वंजारी समाजाच्या 26 लोकांवर FIR झाला, मराठा समाजाच्या 23 लोकांवर FIR झाला, हे सगळं मी तुम्हाला मागच्या काही व्हिडिओजमध्ये समजावून सांगितलेलं होतं. आणि त्यावेळेस मी तुम्हाला सांगितलं होतं की शेतकऱ्यासाठी लढायला कुणी तयार नाही आहे, शेतकऱ्यासाठी उभा टाकायला सुद्धा कोणी तयार नाही आहे, पण जातीवादासाठी मतलब प्रत्येक जातीने आपापले नेते ठरवून ठेवलेले नाही आहे, पण जातीवादासाठी मतलब प्रत्येक जातीने आपापले नेते ठरवून ठेवलेले आहे. आज मंगेश साबळे नावाचा एक तरुण तरफदार नेता जो आहे, Sarpanch जो आहे, हा माणूस त्याच्यामध्ये उपोषणाला बसलेला आहे, पण त्याच्या पाठीमागे उभं टाकायला कुणी नाही आहे. ठीक आहे, आज तो 29 सप्टेंबरपासून उपोषणाला बसलेला आहे, त्याच्यात नाकातोंडातनं रक्त यायला लागलेलं आहे. हा माणूस जर आपण सगळ्यांनी वाचवला नाही तर अशा वेळेस मग आपल्या शेतकऱ्या एवढा पश्चाताप कुणाला होणार नाही. ठीक आहे, भविष्यात कुणीही शेतकऱ्यांच्या मागण्या घेऊन उपोषणाला बसणार नाही, या गोष्टीची आपण सगळ्यांना जाणीव असायला पाहिजे. मित्रांनो, मंगेश साबळे या व्यक्तीकडे आज व्हिडिओ बनवण्याचं मुख्य कारण म्हणजे ह्या माणसाकडे काही लोक, आपण सगळे लोक काही जातीवादी चष्म्यातनं बघताय. ठीक आहे, स्वतःच्या आरक्षणासाठी जर एखादा माणूस लढत असेल तर तो काही गुन्हा नाही आहे, त्याच्या आरक्षणासाठी तो लढत होता, ठीक आहे, त्याच्यामुळे त्याच्याकडनं ज्या आरक्षणातनं समोर आलेला जो जरी तो चेहरा असेल, ठीक आहे, तरीसुद्धा तुम्ही त्याला जातीवादी वगैरे अजिबात समजू नका. आरक्षणाच्या लढ्याच्या अगोदर सुद्धा त्याने बऱ्याच प्रकारचे आंदोलनं केलेली आहे आणि ते आंदोलनं तुम्ही बघितलेली असतील, जी व्यवस्था आपण सगळ्या लोकांनी मांडून ठेवलेली आहे. आज शेतकऱ्याला जर एखादी विहीर घ्यायची म्हटलं तरी सुद्धा त्यांना आज अधिकाऱ्याच्या घशामध्ये पैसे ओतावे लागतात. आज शेतकऱ्याला एखादं शेड मारून घ्यायचं म्हटलं शेतामध्ये, जे शासनाच्या योजनांमध्ये आहे, त्यासाठी सुद्धा त्या अधिकाऱ्याच्या घशामध्ये पैसे ओतावे लागतात. घरकुल घ्यायचं म्हटलं एखाद्या गोरगरिबाला तर त्यासाठी सुद्धा त्या अधिकाऱ्याच्या घशामध्ये पैसे ओतावे लागतात. ठीक आहे, कुठलं काही जरी काम करायचं असेल शेतकऱ्यांना स्वतःचं, तर जेवढ्या शासनाच्या योजना आहेत त्या प्रत्येक योजनेचा लाभ घेत असताना शेतकऱ्याला काही ना काही त्या अधिकाऱ्याच्या घशामध्ये ओतल्याशिवाय त्याला तो लाभ मिळत नाही. ह्या सगळी जी व्यवस्था राजकारणी लोकांनी मांडून ठेवलेली आहे, ह्या व्यवस्थेच्या विरोधात लढा देण्याची ताकद असणारा जो माणूस आहे तो म्हणजे मंगेश साबळे आहे. अशा सगळ्या लोकांच्या विरोधात भीक मागो आंदोलन त्याने केलं. हे सगळे तहसीलदार, पिहसीलदार, हे सगळे जे लोक आहेत कुणालाही न जुमानणारा, आपल्या लोकांच्या अधिकारासाठी ठामपणे उभा राहणारा, ठीक आहे, पोलिसांना न घाबरणारा, केसेसला न घाबरणारा, कशासाठीच न घाबरणारा, ठीक आहे, जे सत्य आहे त्यासाठी लढणारा तो एक नेता आहे मंगेश साबळे. हा असा माणूस आमदार असायला पाहिजे, खासदार असायला पाहिजे, कारण तो जनतेच्या प्रश्नासाठी कुठेतरी लढणार आहे. ठीक आहे, आज हा माणूस जर उपोषणाला बसलोय तो त्याची फार मरण्यापर्यंत परिस्थिती गेलेली आहे. हा जर माणूस शेतकऱ्यांनी गमावला तर शेतकऱ्यांना एक गोष्ट लक्षात ठेवा, भविष्यात तुमच्या अधिकारासाठी कुणी लढणार नाही. आज आपण प्रत्येकाने, प्रत्येक शेतकरी जो आहे तो सुद्धा जातीमध्ये डिवाइड झालेला आहे. आज मंगेश साबळे जर मराठा समाजाच्या मागणीसाठी उभा राहिला असता तर मराठा समाजाचं आंदोलन आपण बघितलेलं आहे. ठीक आहे, मुंबईमध्ये पाय ठेवायला जागा राहिली नसते. आज एखादा धनगर समाजाचा नेता जर धनगर समाजाच्या आंदोलनाबद्दल जर बोलायचं असेल तर लोक स्वतःच्या पैशाने खर्च करून, गाड्या करून लोक तिथे आंदोलनाला जात आहे. ठीक आहे, वंजारी समाजाचा समजा एखादा नेता असता, ठीक आहे, सगळे जे नेते आपण पाहतोय, ठीक आहे, जरांगे पाटील असू द्या, लक्ष्मण हाके असू द्या, ठीक आहे, पंकजाताई मुंडे असू द्या, धनंजय मुंडे असू द्या, हे सगळे जे नेते आहेत हे एखाद्या पर्टिक्युलर जातीचा मेळावा घेत असतील किंवा काय करत असतील तर अशा वेळेस लोक लाखोंच्या संख्येने तिथे जातात. का तर जात आहे, आमचा अभिमान आहे, ठीक आहे, म्हणजे आमचा जातीचा अभिमान आहे, आम्ही जातीने किती स्ट्रॉंग आहोत हे आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करतोय. पण आम्ही शेतकरी, हे सगळे जे समाज आहेत या सगळ्या समाजांमध्ये शेतकरी आहेत. ठीक आहे, शेतकऱ्यांची जेवढी संख्या आहे तेवढी ह्या कुठल्या जातीची संख्या नाही आहे. ठीक आहे, तरीसुद्धा शेतकऱ्यांच्या लढ्यासाठी कुणी तयार होत नाही आहे. तुम्ही तयार होत नाही आहेत, ठीक आहे, कुणी उपोषणाला बसायला तयार नाही आहे, ठीक आहे, पण ॲटलिस्ट तो जो विनविना करतोय तुम्हाला, तो प्रत्येक तुमच्या तहसीलला जा. ठीक आहे, मंगेश साबळेंनी एक आता सगळ्यांना, आपल्या सगळ्यांना एक आवाहन केलेलं आहे की तुम्ही तुमच्या तहसीलला जा, तहसीलला जाऊन त्याच्या आंदोलनाला एक सपोर्ट दाखवण्याचं काम करा. ठीक आहे, एवढं तरी तुम्ही त्याच्या आंदोलनाला सपोर्ट देण्यासाठी करू शकता. ठीक आहे, आज मी जे आवाहन मंगेश साबळेंनी केलेलं आहे तेच आवाहन मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमार्फत मी तुमच्या सगळ्यांना करतोय की तुम्ही सगळे लोकंसुद्धा तुमच्या तहसीलला जा, शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य करण्यासाठी तुम्ही प्रत्येकाने प्रयत्न करा. ठीक आहे, जे मी तुम्हाला सांगतोय की जी आई असते, जिचं कातडं एवढं मऊ असतं, जी एवढी म्हणजे आपल्या बाळासाठी जेवढी सेन्सिटिव्ह असते, ती आईसुद्धा बाळ रडल्याशिवाय त्याला दूध पाजत नाही. आणि सरकार तर गेंड्याच्या कातडीचं असतं, कुठलंही सरकार असू द्या, असं कुठल्या सरकारबद्दल आपल्याला बोलायचं नाही. ठीक आहे, कोणी लोक सत्तेमध्ये जर असतील तर ते गेंड्याच्या कातडीचे सरकार असतं. ठीक आहे, याला पाना तर कसा फुटणारच नाही. ठीक आहे, जोपर्यंत शेतकरी समोर येऊन म्हणजे अगदी त्याच्यामध्ये आपली तुम्ही तुमची संख्या जोपर्यंत दाखवणार नाही, जोपर्यंत तुम्ही तुमचं मतदानाची भीती दाखवणार नाही, तुमचं मतदान जर जातीपातीमध्ये विभाजलेलं असेल तर सरकार फक्त एकदा ह्या जातीला उचकवेल, एकदा त्या जातीला उचकवेल. ठीक आहे, म्हणजे शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईब समाजांना म्हणेल की तुम्हाला त्याच्यामध्ये आम्ही तुकडे करून देऊ, तुम्ही त्याच्यामध्ये उड्या मारणार. ठीक आहे, धनगर समाजाला म्हणेल की आम्ही इकडे तुम्हाला याच्यातनं आरक्षण देऊ, ते लोक त्यांच्या आंदोलनामध्ये उड्या मारत राहणार. मराठा समाजाला म्हणेल की आम्ही इकडनं तुम्हाला आरक्षण देऊ, ओबीसीतनं हे करू, तुम्ही त्याच्यामध्येच गुंतून राहणार. ठीक आहे, वंजारी समाजाच्या दुसऱ्याच त्याच्यामध्ये लावून देणार. ठीक आहे, वंजारी, धनगर, माळी सगळ्या लोकांमध्ये जाती जातीमध्ये त्याच्यामध्ये तेवढंच सरकार कवडे इकडून तिकडे टाकून तुम्हाला खेळवत राहणार. ठीक आहे, पण सध्याच्याला तुमची जी गरज आहे त्या गरजेकडे लक्ष द्या. सध्याचा मेन मुद्दा काय आहे त्याच्याकडे तुम्ही लक्ष द्या. मुख्य जे सध्या मुद्दे चर्चेत असला पाहिजे त्याच्याकडे जर तुम्ही लक्ष दिलं तरच त्याच्यामध्ये काहीतरी खरं जे तुमच्या पदरात पडू शकतं.
जातींसाठी तुम्ही प्रत्येकजण लढत आहात, पण आज मी तुम्हाला कळकळीची विनंती करतोय की तुम्ही थोडंसं शेतकऱ्यांसाठी सुद्धा लढण्याचा प्रयत्न करा. जे कोणी शेतकरी असाल त्यांना सांगतोय की हा व्हिडिओसुद्धा तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवा आणि आपापल्या तहसीलला जे तुम्हाला त्याने सांगितलेलं आहे, जे विनवणी केलेली आहे मंगेश साबळेंनी सगळ्यांना, ठीक आहे, त्या पद्धतीने तुम्ही प्रत्येक ठिकाणी जाऊन तुम्ही त्या पद्धतीने आंदोलन करा. ठीक आहे. आणि जरी तुम्ही तिथे जाऊ शकत नसाल जिथे ते आंदोलन करताय, ठीक आहे, तिथे जवळ आसपास राहत असाल तर आंदोलन तिथे जाऊ शकत असाल तर एक दिवस जाऊन त्यांना धीर देऊन या, त्यांच्यापाशी बसून या, सरकारला सुद्धा तुमची ताकद थोडीशी दिसू द्या. आणि जर तिथपर्यंत जाऊ शकत नसाल तर त्यांनी जशी विनवणी केलेली आहे त्या पद्धतीने त्यांच्या आंदोलनाला सपोर्ट तरी दाखवा. ठीक आहे, थोडंसं तुम्ही मोबाईलवर ते पसरवा, स्टेटस ठेवा. ठीक आहे, या सगळ्या गोष्टीसुद्धा नोंदवल्या जातात. ठीक आहे, आणि त्या मंगेश साबळेंचा जीव वाचवण्याचा प्रत्येकाने त्याच्यामध्ये प्रयत्न करा. हा जर माणूस आपल्यातनं गमावला तर आपलं प्रचंड नुकसान होईल, जे आपण कधी भविष्यात त्याच्यामध्ये भरून काढू शकणार नाही. एक वेगळा नेता जो आहे, जो व्यवस्थेच्या विरोधात लढणारा नेता आहे, ठीक आहे, व्यवस्थेच्या विरोधात त्याच्यामध्ये पायघड्या घालून म्हणजे स्वतःचा लाभ करून घेणारे Sarpanch तर आपण सगळेच बघितलेले आहेत. असे बरेच Sarpanch तुम्हाला मिळतील जे आमदार खासदारांच्या पुढे त्याच्यामध्ये लोटांगण घालत त्याच्यामध्ये पळतात, पण सगळ्यांच्या नाकावर टिचून आपल्या गावासाठी विकास घडवून आणणारा जो माणूस आहे, ठीक आहे, या माणसाला जर तुम्ही वाचवलं तरच कुठेतरी राजकारणामध्ये किंवा ह्या सगळ्या व्यवस्थेच्या विरोधात कधी बदलू शकतो. त्यामुळे मी सगळ्यांना कळकळीची विनंती करेन की तुम्ही मंगेश साबळेंना सगळ्यांनी प्रत्येकाने सपोर्ट करा. ह्या यूट्यूब चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तरी चॅनल Subscribe करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही पाठवण्याचं काम करा. धन्यवाद मित्रांनो.